नमस्कार, मी अंकिता. अंकिता's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कांद्याच्या पातीची भाजी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. कांदा पात एकदम ताजी ताजी अशी शेतातून तोडून आणले. आता आपण कांदा पातची भाजी बनवणार आहे. एकदम छोटी छोटी अशी बारीक कापून घेऊयात. अशी छोटी छोटी कापून घ्यायची भाजी. सर्व भाजी अशा प्रकारे कट करून घेतले. आता आपण तिला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ आणि निथळत ठेवू, कारण का कांद्याच्या पातीमध्ये खूप सारं पाणी राहते, त्यामुळे ती धुतल्यानंतर 5 मिनिटांसाठी अशी निथळत ठेवायची, जेणे पाणी तिचं सगळं निथळून जाईल. आपली भाजी इथे सर्व अशा प्रकारे कट करून झाले. आता आपण तिला स्वच्छ धुवून घेऊया. कढई छान अशी गरम झाले, त्यामध्ये तेल पण गरम झाले. आता आपण त्यामध्ये टाकूया जिरं. जिरं असं छान तडतडलं की त्यामध्ये टाकूया 4-5 लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या अशा लाल मस्त फ्राय होईपर्यंत इथे बारीक केलेली हिरवी मिरची हे छान असं मस्त परतून घ्यायचं. मिरची छान अशी फ्राय करून घ्यायची तेलामध्ये, त्याचा तिखटपणा तेलामध्ये उतरतो, मग टेस्ट एकदम छान येते. मिरची, लसूण, जिरं असं मस्तपैकी छान आता फ्राय झाले. इथे आपण भाजी स्वच्छ धुवून निथळून घेतले चाळणीमध्ये. भाजीला जास्त पाणी राहते, त्यामुळे ती अशी स्वच्छ धुवून आणि निथळून घ्यायची. छान अशी मिक्स झाली. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि मिक्स करून घेऊया. फास्ट गॅसवरती भाजी अशी छान झटपट अशी शिजवून घेऊ. भाजी इथे अशी आपली अशी एकदम अशी मस्त शिजून तयार आहे. आता मी इथे बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट टाकते आणि 1-2 मिनिटं अशी मस्त मिक्स करून घेते. एकदम अशी छान मिक्स करून घ्यायची. खायला पण इतकी टेस्टी लागते, सर्व पण इतके आवडीने खातात आणि एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि पद्धत पण एकदम खूप सोपी आहे बनवायला. त्यामुळे नक्की कांद्याच्या पातीची भाजी ट्राय करा. भाजी इथे बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.